अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही घाईघाईने घराच्या बाहेर जात असते तेव्हा अंकुश तिला अडवतो आणि बोलतो, रमा तू कुठे निघाली आहेस? तेव्हा रमा ही त्याला उत्तर देते, अंकुश अबोलीच्या पोटामध्ये शैतानाचा गर्भ वाढत आहे आणि त्यासाठी मला मोठी पूजा करावी लागेल. आणि तेव्हा अबोली आणि अंकुश दोघेही आश्चर्यचकित होतात. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही विजयाकडे जाते आणि विजयाला बोलते, विजया तुला कसे माहीत माझ्या पोटामध्ये वाढणारा गर्भ हा अंकुश सरांचा नाही ते? तेव्हा विजय बोलते, हो तुझ्या सर्व प्रश्नाचे मी उत्तर देते, परंतु माझे देखील एक अट आहे, त्यासाठी तू माझे वाकून पाय धरायचे. आणि तेव्हा अबोलीला मात्र अतिशय राग येतो. तर तिकडे आपण पाहतो अंकुश हा क्रिशकडे जातो आणि क्रिशला बोलतो, क्रिश मी तुला साहिलबद्दल सर्व माहिती काढायला सांगितली होती, तू काढलीस का? आणि त्यावेळेस साहिल हा मी काढत आहे असे उत्तर देतो. आणि तेव्हा अंकुशचा संशय येतो की तो काहीतरी अंकुशपासून लपवत आहे. तर इकडे आपण पाहतो अबोली ही विजयावर रागवते आणि विजयाला बोलते, विजया तुला माहीत आहे ना मी प्रेग्नंट आहे, तरी देखील तू मला वाकायला लावत आहेस. तेव्हा विजया बोलते, त्यामध्ये एवढं काय? आणि तेव्हा अबोली त्याला उत्तर देते, जी बाई ही आई झालीच नाही तिला काय माहीत आई होणे काय असते ते. आणि तेव्हा विजयाला अतिशय राग येतो आणि ती ओरडते, अबोली अबोली तुला काय माहीत मी आई आहे. असे बोलत असताना ती स्तब्ध उभी राहते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये विजयाचा व विजया ही आई आहे की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.